बदनामी करणाऱ्या त्या महिलेवर गुन्हे दाखल करण्याची मागणी. राष्ट्रीय विश्वगामी समाजकार्य संघाचे जिल्हा पोलीस अधीक्षकांना निवेदन. शेवगावच्या त्या नगरसेवकाच्या सांगण्यावरून बदनामी सुरू, महिला सामाजिक कार्यकर्त्यांचा आरोप. पैसे घेतल्याचा खोटा आरोप केल्याप्रकरणी बोल्हेगाव येथील त्या महिलेवर गुन्हा दाखल करण्याची मागणी राष्ट्रीय विश्वगामी समाजकार्य संघाच्या वतीने करण्यात आली आहे. संघटनेच्या शिष्टमंडळाने जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांची भेट घेऊन सदर मागणीचे निवेदन दिले. यावेळी जिल्हा उपाध्यक्ष संजय शिंदे, तक्रारदार स्वाती साठे, पिनू भोसले, अजय पठारे, संजय वाल्हेकर आदी उपस्थित होते. शेवगाव येथील महिला सामाजिक कार्यकर्त्या स्वाती साठे यांनी दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की, मी व माझ्या मुलीने पैसे घेतल्याचा खोटा आरोप बोल्हेगाव येथील काही राजकीय पदाधिकारी असलेल्या महिलांनी केला आहे. शेवगावमधील एका नगरसेवकावर 3 जानेवारी 2025 रोजी ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल केला होता. हा गुन्हा मागे घेण्यासाठी त्या नगरसेवकाच्या पत्नी व मुलाने मारहाण केली व पैसे देखील देऊ केले. मात्र गुन्हा मागे न घेतल्याचा राग मनात धरून त्या नगरसेवकांनी या राजकीय महिलांना हाताशी धरून बदनामी चालवली असल्याचा आरोप करण्यात आला आहे. आरोप करणाऱ्या महिलेचा व आमचा कसलाही संबंध नसताना फक्त बदनामी करण्याची सुपारी घेऊन हा प्रकार सुरू आहे. माझी व मुलीची व मानलेल्या भावाची बदनामी करणाऱ्या टोळीचा खरा चेहरा समोर आणण्यासाठी पोलीस प्रशासनाने सदर महिलेची चौकशी करून त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्याची मागणी राष्ट्रीय विश्वगामी समाजकार्य संघाच्या वतीने करण्यात आली आहे. प्रतिनिधी ऐनुल शेख, ATV news, नगर.
मी संजय सोनाजी वाल्हेकर आज विश्वगामी पत्रकार संघटनेच्या माध्यमातून आम्ही SP कार्यालयामध्ये एक निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत की काही महिला आहेत बोलेगावच्या, त्या माता भगिनी, माहिती नाही त्यांचे नाव आम्हाला, परंतु त्यांनी चॅनलला आमची एक न्यूज केलेली, त्यामध्ये आमच्यावर खोटे आरोप लावलेले आहेत. ते खोटे आरोप असा आहे की स्वाती साठे, रंजना साठे व संजय वाल्हेकर यांनी त्यांच्याकडून कलाकाराचे प्रकरण करतो म्हणून 5-5 हजार रुपये घेतलेले आहेत, असा त्यांनी जो खोटा बिनबुडाचा जो आरोप आमच्यावरती लावलेला आहे तो आरोप खोटा आहे आणि तो कुणाच्या माध्यमातून, कुणाच्या सांगण्यावरून आणि कुणाच्या आशीर्वादाने त्यांनी हे खोटं प्रकरण हातामध्ये घेतलेलं आहे, या संदर्भात आम्ही आता SP साहेबांशी अर्ज देऊन चर्चा केलेली आहे.
त्यामध्ये SP साहेबांनी आम्हाला सांगितलेलं आहे जे संबंधित जे पोलीस स्टेशन आहे, गोलेगाव पोलीस स्टेशन अंतर्गत जे MIDC police station आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही NC दाखल करायचे आम्हाला सरांनी सांगितलेलं आहे. आमचं एवढंच म्हणणं आहे की आमचं आणि त्या महिलांचा कुठलाही परिचय नाही किंवा त्यांना आम्ही ओळखत नाही आणि आम्ही खोटे कामं करत नाही. आम्ही नेहमी समाजाचे चांगले कामं करणारी माणसं आहोत. समाजाच्या गोरगरीब माणसापर्यंत, तळागाळातल्या माणसापर्यंत आम्ही जाऊन त्यांची कामं करतो. त्यांच्यासाठी उपोषण, आंदोलन विविध प्रकारचे करणारे आम्ही माणसं आहेत. त्याच्यामुळे त्यांच्याकडून खोटं करण्याची काही अपेक्षा येतच नाही. आणि राहिला त्यांचा विषय, तर त्या आमच्या माता भगिनी कुणी बी असतील, त्यांनी बी आमच्याबद्दल असं त्यांच्या मनामध्ये जे त्यांनी घेतलेलं आहे का खोटं काम कुणासाठी केलेलं आहे, त्यांनी बी त्यांचं नाव सांगावं, आमच्याशी चर्चा करा, असं आमचं या माध्यमातून म्हणणं आहे. आणि साहेबांना बी आम्ही त्या पद्धतीत सांगितलं.
मी स्वाती साठे. माझ्यावर जी बातमी झाली, सारिकाताई काहीतरी गांगर्डे असं नाव आहे त्यांचं, बातमीमध्ये मी ऐकलं. मी त्या महिलेला काही ओळखत नाही आणि त्यांचं माझे कधी संबंध आले नाही, पण त्यांनी जी बातमी केली खोटी, ही का केली, कशासाठी केली, हे याचा आम्ही माहिती घेणार. आणि आम्ही SP ऑफिसला आलो, आम्ही सरांसंग बोललो, आमचं बोलणं पण झालं. आणि ह्याच्या मागं कोण आहे, कारण त्यांच्याकडे काय पुरावे आहेत किंवा आम्ही त्यांच्याकडून पैसे घेतले, आम्ही असं तर केलेलंच नाही. त्यांना पुरावे द्यावा लागतील आणि जर नाही दिले मी उपोषणाला बसल आणि मी ह्याचा हे लावेल, तपास लावेल, शोध लावेल. आणि त्या कोण ताई आहेत, काय त्यांचं नाव आहे गांगर्डे ताई, काय ते बाकीच्या तर महिला त्या माहीत नाही मला आणि ती बी माहीत नाही, पण मी बातमीत त्यांचं नाव ऐकलंय. तर त्या ताईंना बी सांगणं आहे माझं का तुमची माझी काय दुश्मनी आहे. आधीच मी महिला, माझ्या मागे इतका अन्याय झालेला आहे, मी याची त्याची मदत मागते आणि मी हे चालू ठेवलंय आणि तुम्ही का ताई माझ्यावर हे करता, तुमची माझी काय दुश्मनी आहे, तर असं करू नका. आणि काय असेल ते तुम्ही मला तुमच्याकडे काय पुरावे असतील हे सादर करा, मी मान्य करीन. माझं एवढंच म्हणणं आहे.
संजय शिंदे, अहिल्यानगर जिल्हा उपाध्यक्ष, पत्रकार संघटना, राष्ट्रीय विश्वगामी पत्रकार संघटनेचा जिल्हा उपाध्यक्ष. तर मग 2-3 दिवसापूर्वी माझ्या व्हॉट्सअपवर अशी काही बातमी आली होती आणि ती खरोखर खोटारडी आहे. त्यामध्ये स्वाती साठे, रंजना साठे आणि त्यांचे बंधू त्यांच्यावरती खोटे आरोप केले होते, बाबा 5-5 हजार रुपये आमच्याकडून मागितलेत असे त्याच्या समोरच्या महिला आहेत, त्यांनी जे खोटे केले त्यासाठी आम्ही इथं SP ऑफिसला येऊन आमच्या म्हणजे इथल्या नगरच्या साहेबांना आम्ही निवेदन दिलेले आहे. परंतु त्यांनी सांगितले ही घटना कुठे घडलेली, त्या घटनेचा शहानिशा करण्यासाठी तुम्ही त्या पोलीस स्टेशनला जाऊन त्याची माहिती द्या आणि त्याच्यानंतर बघू. आणि नाही जमलं तर मग आम्हाला शेवटी पर्याय एकच आहे का विश्वगामी पत्रकार संघटनेतून आम्ही उपोषणाला बसणार आहोत, याची समोरच्यांनी दक्षता घ्यावी. धन्यवाद.